Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली 10 वर्षांपासून आपल्या 24 तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, 9970962259 व 8888731414.
सावधान, रात्री हायवेवर वाहन चालकांना मारहाण करून लुटणारी टोळी सक्रिय झाली आहे. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांनी एक जणास अटक केली आहे. पुणे जिल्ह्यातील यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शनिवार दिनांक 8 जून रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बारामती फाटाजवळील पाटस टोल नाकाजवळ पुणे सोलापूर हायवे तालुका दौंड येथे गजानन शिवाजी पाटील वय वर्ष 53, व्यवसायिक कन्सल्टिंग, राहणार आंबेगाव पुणे हे थांबले असताना सदर ठिकाणी मोटरसायकलवरून 4 अनोळखी इसम जवळ येऊन गजानन पाटील यांना लोखंडी वस्तूने मारहाण करून पाटील यांच्याकडील मोबाईल व 10,000 रुपये जबरी चोरी करून लंपास झाले. याबाबत पाटील यांनी यवत पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक असताना या टीमला गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याकामी सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सदरचा गुन्हा हा आरोपी अभय संजय चव्हाण, राहणार भीमनगर दौंड, जिल्हा पुणे याने व त्याचे साथीदार यांच्या मदतीने केला असल्याचे निष्पन्न झाले. हा आरोपी बारामती शहरात असल्याची गोपनीय माहिती पथकास मिळाली. पथकाने सापळा लावून आरोपीस बारामती येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सदर गुन्हा हा त्याचे साथीदार आरोपी नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे, सर्व राहणार वांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे.
हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी शिक्रापूर, दौंड, वडगाव, निंबाळकर इत्यादी पोलीस स्टेशन हद्दीत चोरी, दरोडा, जबरी चोरी असे गुन्हे दाखल असून अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. आरोपी अभय संजय चव्हाण याची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई कामी यवत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.